नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. चला बघूया, करूया आपण आजच्या आपल्या महत्त्वाच्या लेक्चरला सुरुवात, ज्याचं नाव आहे की पोलीस भरती 2024 जी आहे तो कुठल्या पुस्तकातून अभ्यास करायला पाहिजे. म्हणजे त्या पुस्तकातून अभ्यास केल्यावर आपल्याला आउट ऑफ मार्क्स म्हणजे 95+ कसे मिळतील याचा आपण आता विश्लेषण करणार आहोत. ठीक आहे, चला तर मग करूया सुरुवात आपण. <clears throat> बघा कोण कोण आहे ऑनलाईन. चला लवकर, आज थोडं लेट झालं, थोडं बाहेर गेलो होतो, त्याच्यामुळं 2-3 मिनटं आपण मागेपुढं झालोत. ठीक आहे, कोण कोण आहे आणखी? चला ऑनलाईन जे जे असतील त्यांनी एकदम चला जे जे लोक ऑनलाईन आहे, मी आज तुम्हाला एकदम कमी वेळात सांगणार आहे की <coughs> कोणत्या पुस्तकातून आपण अभ्यास केला पाहिजे, म्हणजे आपल्याला काय होईल, मार्क्स जास्तीत जास्त स्कोअर कसं वाढेल आपलं, त्याच्याबद्दल आपण आज याच्यावर खूप चांगली चर्चा करणार आहोत. आणि एक्झॅक्टली बिलकुल कोणते पुस्तक वापरायला पाहिजे, विद्यार्थी हा नेमकं चूक कुठं करतो आणि कोणताच यूट्यूबवर तुम्हाला ज्या ज्या पुस्तकांची नावं सांगेल, मी हे सगळे माझ्या अनुभवातून तुम्हाला पुस्तक सांगतोय की तेवढी पुस्तकं जर आपण वापरली, ठीक आहे, तर आपण नक्कीच 95पेक्षाही जास्त स्कोअर करू शकतो, ही गॅरंटी आहे. पण त्यासाठी पुस्तक घेऊन फक्त फायदा नाही, तर ते पुस्तक मी ज्या पद्धतीने सांगतो त्या पद्धतीनं ते पुस्तक तुम्हाला वाचावंही लागेल, हे पण तितकंच महत्त्वाचं आहे. <clears throat> चला आणखी कोण कोण आहे एकदा मला कमेंट्स करून सांगा, किती लोक आहेत. हां, चला तर मग <coughs> जास्त वेळ न गमावता आपण आजच्या टॉपिकला सुरुवात करू. बघा याच पुस्तकातून टॉपिक बघा कसा आहे. बघा याच पुस्तकातून अभ्यास करा असं टॉपिक आहे आपलं, म्हणजे हेच प्रश्न तुम्हाला वाचावे लागतील आणि याच पुस्तकातून अभ्यास करणार आहोत आपण. ठीक आहे, तर पोलीस भरतीचे विषय कोणते कोणते आहे, ते 4 विषय कोणते, त्या 4 विषयामध्ये सगळ्यात जास्त प्राधान्य कोणत्या विषयाला द्यायचं, त्याच्यासाठी एक्झॅक्ट पुस्तक कोणतं वापरायचं, एका विषयाला 2-3 पुस्तकं वापरायचे की नाही, आहे की नाही. हा पण खूप लोकांचा प्रश्न होता की सर नेमके पुस्तकं वापरायचे किती, बरोबर. तर तेही तुम्हाला मी अगदी कमी वेळा सांगणार आहोत की पुस्तक कोणते वापरायचे आणि कसे वापरायचे. तर चला करूया सुरुवात. <clears throat> बघा लक्षात घ्या, तर पोलीस भरतीला सगळ्यात पहिला जो विषय आहे लक्षात घ्या, जो पहिला विषय आहे पोलीस भरतीला तो विषय आहे मराठी. लक्षात घ्या, विषय आहे पहिला मराठी. बघा, पहिला विषय मराठी आहे. आता जो दुसरा विषय आहे तो आहे गणित. गणित, बरोबर. तिसरा विषय आहे बुद्धिमत्ता. लक्षात घ्या, म्हणजे एकदम तंतोतंत आणि मायक्रो विश्लेषण केलं आहे त्या पोलीस भरतीचं, त्या 95 स्कोअरचं. फक्त ते हेडिंग लिहिलं म्हणून तसं होणार नाही. तर या पद्धतीने जर मित्र तुम्ही अभ्यास केला खरोखर तर नक्कीच तुम्हाला काय होतील, मार्क्स मिळतील, हे 100% त्यात खात्री आहे. ठीक आहे. आणि नंतर जो चौथा विषय आहे तो आहे आपला सामान्य ज्ञान. लक्षात घ्या, सामान्य ज्ञान. असे विषय किती आहे तुमचे? <clears throat> 4 विषय आहे. बघा, हे झाले तुमचे 4 विषय. आता लक्षात घ्या, या 4 विषयामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपण काय करायला पाहिजे. बघा, तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या पहिल्यांदा की मी ज्या पुस्तकांची तुम्हाला ज्या लेखकांची नावं सांगत आहे त्या लेखकांची नावं काही ते काही माझे फार रिलेटिव्ह नाही आहेत किंवा मी कुठल्याच पुस्तकाची मी स्पॉन्सरशिप करत नाही आहे. लक्षात घ्या, पहिल्यांदा काय सांगतो, कुठल्याच पुस्तकाची स्पॉन्सरशिप करत नाही आहे. हे माझा अनुभव आहे या 10 वर्षाचा, 12 वर्षाचा. या 10-12 वर्षाच्या अनुभवामधून मी तुम्हाला सांगतोय की हे पुस्तक जर तुम्ही वापरलेत, कारण लक्षात घ्या आता एक मिनिट पहा की येणाऱ्या 20 मेपासून, तसं मी म्हटलं होतं 20 मेपासून काय होणार आहे, शारीरिक चाचणी सुरू होणार आहे. बरोबर आहे, शारीरिक चाचणी काय होणार आहे, सुरू होणार आहे. मग तेव्हा तुम्हाला वाचायला वेळ मिळणार नाही, म्हणून झालं शक्य तर आता जास्तीत जास्त वेळ काय द्या तुम्ही अभ्यासाला द्या. आणि अभ्यास सांगतो, ज्या पुस्तकातून सांगतो त्या पुस्तकातून तुम्ही अभ्यास करा, त्या प्रकारे अभ्यास करा, नक्कीच तुम्ही 95 स्कोअर क्रॉस कराल याची मला खात्री आहे. बघा, <clears throat> जे पुस्तक आहेत, जे पुस्तक तुम्हाला मी सांगणार आहे त्या पुस्तकाचा बेस काय आहे, त्या पुस्तक कोणत्या नावावर सांगतो तुम्हाला मी. तर पहिलं कारण आहे पुस्तकाचं, बघा, किंमत कमी असली पाहिजे. किंमत कमी म्हणजे जे पुस्तक घेऊ आपण त्या पुस्तकाची पहिली किंमत कमी असली पाहिजे, हे फार महत्त्वाचं आहे. दुसरं, त्या पुस्तकाचं वैशिष्ट्य आहे अचूकता. अचूकता. तिसरं आहे जास्त सराव. जास्त सराव, त्यामध्ये किंमत कमी असली पाहिजे. त्याच्यामध्ये दुसरं आहे अचूकता असली पाहिजे पुस्तकामध्ये, कारण की खूप सारे पुस्तकं आहेत त्यामध्ये प्रिंट मिस्टेक खूप सारे असतात. कुठलाच लेखक पुस्तक चुकीचं लिहित नाही, प्रत्येक लेखक आपला जीव ओततो पुस्तकामध्ये, पण त्यामध्ये मुलांना समजणारी सहज भाषा कोणत्या पुस्तकामध्ये आहे, सोबत त्या पुस्तकाची अचूकता किती आहे, है ना, जास्त सराव कुठल्या पुस्तकामध्ये दिलेला आहे आणि किंमत कमी कोणाची आहे, किंमत पण फार महत्त्वाचं एक मॅटर करते. आणि शेवटचा चौथा जो मुद्दा आहे तो आहे सहज उपलब्ध.
ते पुस्तक आपल्याला आता <clears throat> सहज उपलब्ध होते का? आता तर सगळे ऑनलाईन आहेत, त्याच्यामुळं <clears throat> पुस्तक तुम्हाला सहज उपलब्ध होते, बरोबर आहे. तर या चार या आधारभूत गोष्टी आहेत, हे आधारभूत विचार आहेत चार. या चार विचारांच्या आधारावर मी तुम्हाला समोर त्या पुस्तकांचे नाव सांगणार आहेत की तेच पुस्तक जर तुम्ही वापरलेत तर नक्कीच तुम्ही 95 जे लोक पाहत आहेत आणि जे लोक पाहतील भविष्यात ते लोक 95 क्रॉस कसे करतील मी तुम्हाला गॅरंटी देतो, बरोबर आहे. आणि ही काही कोण्या मोठ्या व्यक्तीची गॅरंटी नाही आहे, ही एका गरीब व्यक्तीची, एका होतकरू व्यक्तीची, एका होतकरू विद्यार्थ्याला काय आहे गॅरंटी आहे. या प्रकारे करा, 100% होईल. चला मग करूया सुरुवात. <clears throat> बघा, आपले पोलीस भरतीचे विषय आहेत चार. ओके, आता या चार विषयामध्ये पहिला विषय आहे मराठी. मग आता लक्षात घ्या, मराठी म्हणजे फक्त मराठी ग्रामर नाही, तर मराठीमध्ये तुमचा शब्दसंग्रह जास्त मोठा असला पाहिजे, तुम्हाला शब्द जास्त असला पाहिजे, बरोबर आहे. मग आता करायचं काय त्यासाठी तुम्हाला, तर मराठीमध्ये तुम्हाला सगळ्यात सुंदर पुस्तक आहे बाळासाहेब शिंदे. बघा, बाळासाहेब शिंदे सरांचं जे पुस्तक आहे, जवळपास सगळा महाराष्ट्र हे पुस्तक वापरते. ते स्क्रीन मोठी होते, <clears throat> सगळा महाराष्ट्र पुस्तक वापरते, बरोबर आहे की नाही. तर हे पुस्तक तुम्ही सहज वापरू शकता, बाळासाहेब शिंदे सरांचं. आता बाळासाहेब शिंदे सरांचंच पुस्तक का, भरपूर सारे लेखक आहेत, आशालता गुट्टे मॅडम आहेत, मोरा वाळंबे सर आहेत, पंढरीनाथ राणे सरांचं पुस्तक आलेलं आहे, बरोबर आहे. त्यानंतर सतीश वशे सरांचं मराठी ग्रामरचं पुस्तक आहे, खूप सारे पुस्तक आहे. माझा विरोध मित्र हो कुठल्याच पुस्तकाला नाही किंवा कुठल्याच लेखकाला माझा विरोध नाही, किंवा बाळासाहेब शिंदे सरांचं नाव घेतलं म्हणजे त्यांच्याकडून मला काही रॉयल्टी मिळते असंही नाही, मी त्यांचं प्रमोशन करत नाही आहे. फरक काय मित्र हो, बाळासाहेब शिंदे हे पुस्तक का घ्यायचं याला कारण सांगतो. या पुस्तकामध्ये सर्वात जास्त सराव दिलेला आहे. काय दिलेला आहे? सराव. हे पहिलं महत्त्वाचं कारण आहे बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक का वापरायचं, तर सराव दिलेला आहे. दुसरी गोष्ट आहे, याची जी भाषा आहे पुस्तकाची ती भाषा अगदी सहज आहे, साधी आहे आणि सहज तुम्हाला समजते. हे दुसरं वैशिष्ट्य आहे पुस्तकाचं. मराठीसाठी तुम्ही कोणतं पुस्तक वापराल? बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक वापराल, जास्त वेळ घेणार नाही तुमचा. <clears throat> Okay, आता गणित जे आहे लक्षात घ्या, खूप लोक गणितासाठी बघा, काही लोकांनी कमेंट्स म्हणजे फोन आलेत, काही लोकांनी सांगितलं की सर गणित आहे, मराठी आहे, याला एका विषयाला 2-2 3-3 4-4 पुस्तकं वापरायचे का? तर माझं पहिलं सहज एक उत्तर येईल तुम्हाला की एका विषयाला एकच पुस्तक वापरा, ते एकाच लेखकाचं पुस्तक असलं पाहिजे, हे फार महत्त्वाचं आहे. काय म्हटलं मी? एका विषयाला <clears throat> एकच पुस्तक असलं पाहिजे, ते एका लेखकाचं असलं पाहिजे, 100 पुस्तकं वापरू नाही. बघा आता गणित जे आहे, या गणितासाठी जर तुम्हाला पोलीसमध्ये जास्त सराव करायचा असेल आणि अचूक सराव करायचा असेल त्यामध्ये ते पुस्तक IMP असलं पाहिजे, पेपरला प्रश्न आलेही पाहिजे. हां, फक्त एवढं आहे की त्या पुस्तकाची जी भाषा आहे किंवा उत्तरं सोडून दिलेली आहेत ते थोडे काय आहेत, लॉंग कट आहेत काही गणितं, पण पुस्तकातले जे प्रश्न आहेत ना ते प्रश्न एकदम हेतू परस्पर घेतलेले आहेत, ते प्रश्न एकदम परीक्षाभिमुख घेतलेले आहेत आणि कामाचे आहेत. म्हणून जर सगळ्यांना जर घरी बसून अभ्यास करायचा असेल गणिताचा आणि पैकीच्या पैकी मार्क घ्यायचे असतील तर त्यासाठी तुम्ही कोकिळा प्रकाशन पुस्तक वापरू शकता. कोकिळा प्रकाशन, बघा हे कोकिळा प्रकाशन पुस्तक जे आहे हे पुस्तक तुम्ही वापरायला पाहिजे गणितासाठी. सगळ्यात सुंदर पुस्तक आहे कोकिळा प्रकाशन. याचा मी हे पुस्तक का सुचवलं तर त्याला कारण असं आहे की या पुस्तकामध्ये <clears throat> सरावासाठी भरपूर उदाहरणं दिली आहेत आणि जवळपास उदाहरणं तुम्हाला सोडूनसुद्धा खूप दिली आहेत, पॅटर्नसुद्धा खूप दिलेले आहेत. म्हणून तुम्ही कोकिळा प्रकाशन पुस्तक सहज वापरू शकता, बरोबर आहे. एक पुस्तक स्वतः मला आवडते, त्या पुस्तकाचं नाव आहे पंढरीनाथ राणे सरांचं पुस्तक. पण त्या राणे सरांच्या पुस्तकाचं वैशिष्ट्य असं आहे की त्या पुस्तकामध्ये तुम्हाला गणितं फार कमी सोडवून दिलेले आहेत. म्हणून जे मुलं पहिली प्रॅक्टिस करत असतील, ज्यांची पहिली पायरी आहे, बरोबर आहे की नाही, पहिली पायरी जर असेल तर त्या लोकांनी सहज कोकिळा प्रकाशन हे पुस्तक हेरलं पाहिजे, त्या पुस्तकाला गाठलं पाहिजे आणि त्या पुस्तकाचा जेवढा शक्य होईल तेवढा बारीक सारीक गोष्टींना काय केला पाहिजे, अभ्यास केला पाहिजे. दुसरं आणखी एक पुस्तक आहे, सतीश वशे सरांचं पण पुस्तक आहे, ते पण छान आहे. मी तुम्हाला हे सुचवतो म्हणजे फक्त याचा आणि माझा संबंध आहे असं काही नाही आहे की बाकी पुस्तकं चुकीची आहेत असंही नाही आहे. मला सांगायचं आहे की कमी वेळेत जर तुम्हाला जास्त अभ्यास करायचा आहे तर तुम्ही सहज हे पुस्तक वापरू शकता. कोकिळा प्रकाशन, नितीन महाले सरांचं पुस्तक आहे, हे पुस्तक तुम्ही वापरायला पाहिजे. आता बघा बुद्धिमत्ताविषयी आहे <clears throat> या, म्हणजे बघा आता शेवटचा पॉईंट जो आपला जो सामान्य ज्ञानचा आहे तो पण तुम्हाला पुस्तकाचं चित्र दाखवणार मी सरळ सरळ चित्र दाखवून सांगणार की हे पुस्तक वापरलं तर सहज तुम्ही GS हा जो पॅटर्न आहे तो फार मोठा आहे, आहे की नाही, तो ॲडव्हान्स आहे, तो सहज समजत नाही. मग त्या GSसाठी कोणती पुस्तक वापरायला पाहिजे, करंटचा अभ्यास पेपर आल्यावर करायला पाहिजे की रोज करायला पाहिजे, तो कोणत्या पुस्तकातून केला पाहिजे, वर्तमानपत्र वाचणं किती योग्य आहे, कारण पोलीस भरती आहे आपली, सकाळी ग्राउंड आहे आपलं, संध्याकाळी ग्राउंड आहे, आहे ना, दुपारी वेळ भेटत नाही अभ्यासाला, त्यानंतर झोप आहे, वामकुक्षी आहे, या सगळ्या गोष्टींचा एक बारीक विश्लेषण करून तुमच्या मांडतोय. तर तुमचं काम आहे ते त्या प्रकारे घेणं आणि त्याचा काय करणं, अंमलबजावणी करणं ही फार महत्त्वाची आहे. <clears throat> बघा गणितासाठी मित्र हो सगळ्यात सुंदर पुस्तक जर कोणतं असेल तर ते पुस्तक आहे अनिल अंकलगीचं. बघा लक्षात घ्या, अनिल अंकलगी हे जे पुस्तक आहे एक अनिल अंकलगी नावाचं एक पुस्तक येते बुद्धिमत्ताचं, ते बुद्धिमत्तेचं पुस्तक जर तुम्ही वापरलं मित्र हो तर याच्यामध्ये चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, मराठी ऋतू, इंग्रजी ऋतू, हिंदी ऋतू, त्यानंतर तुमची टोपण नावं, म्हणजे पोलीस भरतीला येणारा एकही पॅटर्न, एक पॅटर्न असा नाही आहे की जो या पुस्तकात नाही आहे. अनिल अंकलगी सरांच्या पुस्तकामध्ये पोलीस भरतीला येणारा, इव्हन पोलीस भरतीपेक्षाही श्रेष्ठ परीक्षेला, मोठ्या परीक्षेला येणारा एकही पॅटर्न नाही मित्र हो की जो पॅटर्न या पुस्तकात दिलेला नाही आहे. हे लक्षात घ्या तुम्ही पहिला, सगळ्यात पहिल्यांदा. भरपूर सारे लोक आहेत जे वेगळे वेगळे पुस्तकं वापरतात. आता मार्केटला शेकडो पुस्तकं आहेत, शेकडो लेखक, नामवंत लेखक आहेत, नामवंत लेखकांची नामवंत पुस्तकं आहेत. पण आपण काय करणार आहे, अनिल अंकलगी हे बुद्धिमत्तेसाठी मी स्वतः रेफर केलेलं सगळ्यात चांगलं पुस्तक आहे. आणि या पुस्तकाचं वैशिष्ट्य म्हणजे काय, तर अचूकता फार चांगली आहे. या पुस्तकामध्ये अचूकता खूप जास्त आहे, म्हणजे प्रश्नांचा जो एक ओढ आहे तो तर चांगला आहेच आणि सराव फार जास्त आहे, प्रश्नांचं स्वरूप चांगलं आहे, प्रश्न जास्तीत जास्त भर दिला आहे प्रश्न सोडवण्यावर, व्हेरायटी पण आहे आणि प्रश्नांची संख्या काय आहे, जास्त आहे. काही पुस्तकं कसे असतात, त्या पुस्तकामध्ये पेज खूप चांगलं असते, पेजची डिझाईन खूप चांगली असते, वरचं कव्हर पेज खूप चांगलं असते, त्याच्यामध्ये चित्र जास्त असतात, मॅटर फार कमी दिलेलं असते आणि प्राईस जास्त असते. याची प्राईजही कमी आहे, मॅटर जास्त आहे आणि अचूकता आहे, प्रश्न सोडवण्यावर जास्तीत जास्त भर दिलेला आहे. म्हणून तुम्ही काय कराल, अनिल अंकलगी हे पुस्तक तुम्ही वापराल अशी माझी इच्छा आहे. ओके, आता बघा त्यानंतर सगळ्यात शेवटचा विषय आहे सामान्य ज्ञान. बघा आता सामान्य ज्ञान हा विषय काही सोपा नाही आहे, हा काही एका पुस्तकातून होणारा विषय नाही आहे. मग आता सामान्य ज्ञान करायचं काय, तर सामान्य ज्ञान लक्षात घ्या सगळं मित्र हो, सगळ्यात महत्त्वाचा आहे पेपर सेट. बघा आता तात्यांचा ठोकळा आहे किंवा प्रकाश गायकवाड सरांचा ठोकळा आहे किंवा बाकीही काही प्रकाशन आहेत, पण आता मित्र हो तात्यांचा ठोकळा वाचायची ही वेळ नाही आहे, लक्षात घ्या. माझा तात्यांचा ठोकळा किंवा प्रकाश गायकवाड या अशा नामवंत लेखकांच्या नामवंत पुस्तकाला माझा विरोध नाही आहे, ठोकळा वाचलाच पाहिजे. पण आता जी वेळ आहे ना ती पेपर सेट वाचायची आहे. आणि पेपर सेट मग कोणता वाचायचा, बरोबर, त्यामध्ये नेमकं वाचायचं काय पेपर सेटमध्ये, तर लक्षात घ्या सामान्य ज्ञानसाठी तुम्हाला एक 44,000चा प्रश्नसंच आलेला आहे. प्रश्न बघा, तुम्हाला एक मी चित्र दाखवतो सरळ सरळ, दिसत नाही बघा, एक 44,000चा काय आला आहे प्रश्नसंच आलेला आहे. हा फार कामाचा, लक्षात घ्या, बरोबर आहे. 44,000चा जो एक प्रश्नसंच आहे हा फार जास्त कामाचा आहे.
म्हणजे हा मला फ्री भेटला, गिफ्ट भेटला असं नाही आहे, किंवा हा मला त्या लेखकाने पाठवलेला नाही आहे. याचं वैशिष्ट्य काय आहे लक्षात घ्या. मी हा स्वतः चाळला तो, यामध्ये सुद्धा अचूकता फार चांगली आहे आणि पुस्तक लिहायची जी पद्धत आहे लक्षात घ्या. प्रश्न लिहिल्यानंतर बघा, तुम्हाला स्पष्ट दिसते की नाही मला माहिती नाही. बघा, प्रश्न लिहिल्यानंतर काय केलं आहे की त्या प्रश्नाचं स्वरूप जे आहे, विश्लेषण, ते तुम्हाला खाली लिहून दिलेलं आहे. त्यामुळे तुम्ही हा जो एक दर्जेदार वर्दी सिरीज नावाचा जो एक ठोकळा आहे, हा ठोकळा तुम्ही वापरला पाहिजे असं मला वाटते. बघा, हा ठोकळा आहे. आता या ठोकळ्यात नेमकं वाचायचं काय? बघा, ज्याला कमी दिवसामध्ये कन्फर्म 95+ जायचं असेल त्याचं ठरलेलं आहे, हे 3 पुस्तकं वाचायची आहेत आणि जास्त महागडी होणार नाही. शिंदे सरांचं पुस्तक अख्ख्या महाराष्ट्राला, संबंध महाराष्ट्राला माहीत आहे, बरोबर आहे. शिंदे सरांनी मराठी ग्रामर खूप सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे, त्यामुळं पहिल्यांदा सरांचे धन्यवाद की त्यांनी इतक्या सोप्या पद्धतीनं गरजू विद्यार्थ्यांसाठी काय केलं आहे, मराठी ग्रामर मांडलेलं आहे. त्यामुळं <clears throat> Shinde सरांचं पुस्तक आपलं कन्फर्म झालं. दुसरं सांगितलं मी, गणितासाठी तुम्हाला पुस्तक वाचायचं आहे कोकिळा प्रकाशन, बरोबर आहे. सोबत आणखी याच्यापेक्षा जर तुम्हाला थोडंसं आपल्या क्लासचं थोडं सॉरी त्याबद्दल, आपल्या क्लासचं जे ॲप आलेलं आहे ते ॲप थोडंसं मागपुढं होत आहे, पण येणाऱ्या 8 दिवसामध्ये ज्यांना गणित एकदम ॲडव्हान्स लेवलवर शिकायचं असेल तर ते आपलं ॲप आलेलं आहे Dr. Ajay Yawale अकॅडमीचं. त्या ॲपमध्ये 8 दिवसात ते ॲप सुरू होऊन जाईल, कारण की पुन्हा ते बंद पडलं, ते ॲप सुरू होऊन जाईल. त्या ॲपवर खूप चांगल्या प्रकारे काम करणं सुरू आहे. तर ज्यांना हे कोकिळा प्रकाशन पुस्तक अगदी सोप्या, प्रश्न सगळे इथले राहतील आणि ट्रिक सगळे आपल्या डोक्यात राहतील, एका एका दोन दोन ओळीमध्ये उत्तर कसं काढता येईल, तर त्यासाठी ते ॲप खूप महत्त्वाचं आहे. ते ॲप तुम्ही डाउनलोड करून ठेवा, 8 दिवसामध्ये ते ॲप सुरू होईल. नक्कीच तुम्हाला मित्र हो त्या ॲपचा फायदा होईल. ठीक आहे, म्हणजे तुम्ही गणितासाठी कोकिळा प्रकाशन पुस्तक घ्याल, हे फार कामाचं आहे. मी सांगितलं पंढरीनाथ राणे सरांचं पुस्तक पर्सनली वैयक्तिकरित्या मला जास्त आवडते, पण ते पुस्तक तुम्हाला मी सजेस्ट करणार नाही. त्याला कारण असं आहे की आता वेळ करूया मरोची आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, वेळ फार कमी आहे आणि ते पुस्तक कोणासाठी आहे, ज्यानं कोकिळा प्रकाशनाचा चांगला अभ्यास, जीर्ण अभ्यास केलेला आहे, अशा व्यक्तीने ते पुस्तक वापरलं पाहिजे. त्याच्यामुळं एकच पुस्तक वापरा, कोकिळा प्रकाशन. डन झालं. तिसरं म्हटलं मी बुद्धिमत्तेसाठी अनिल अंकलगीचं पुस्तक वाचलं पाहिजे. पुस्तक आहे अनिल अंकलगीचं, हे पुस्तक तुम्हाला वाचावं लागेल. ठीक आहे, आणि पहिल्या पानापासून वाचणं सुरू ठेवा. हे पुस्तक कसे वाचायचे लक्षात घ्या. दुसरा व्हिडिओ राहील की मराठी गणित आणि त्यानंतर बुद्धिमत्ता आणि पेपर सेट कसे वाचायचेत. उद्यापासून आपली एक सिरीज सुरू होईल पेपर सेटची, तेही तुम्हाला लिंकनुसार कळेलच. आपण नियमानुसार रोज यावेळी येत जाऊ, पुन्हा 8-10 दिवस आपली गॅप पडली असं होणार नाही, बरोबर. मी म्हटलं बुद्धिमत्ता अनिल अंकलगी, पहिल्या पानापासून पुस्तक वाचणं सुरू करायचं. पुस्तकामध्ये प्रत्येक पॅटर्न इतका व्यवस्थित समजून दिलेला आहे आणि इतके जास्त प्रमाणात त्याचे काय दिले आहेत, उत्तर दिले आहेत, प्रश्न सोडून दिले आहेत की तुम्हाला कुठेही जायची गरज पडणार नाही. मला तर असं वाटते की बुद्धिमत्तेसाठी सर्वात बेस्ट पुस्तक कोणतं असेल तर ते कोणतं आहे, अनिल अंकलगी. आता पुन्हा एक भ्रम निर्माण होईल मुलांचा की मी या पुस्तकाला सगळ्यात बेस्ट म्हटलं आहे, म्हणजे बाकी नामवंत लेखकांची पुस्तकं चांगली नाही असं बिलकुल नाही, सगळेच पुस्तक चांगले आहेत, पण पोलीस भरतीसाठी माझ्या मते तुम्ही अनिल अंकलगी पुस्तक वापरायला पाहिजे. आणि समोरचं जे पुस्तक आहे सांगितलं पाहिजे सामान्य ज्ञान, तर पुन्हा सांगतो तुम्हाला, सामान्य ज्ञानसाठी हा जो एक पुस्तक आलेलं आहे, बरोबर आहे, दर्जेदार वर्दी सिरीज, तर हे तुम्ही वापरायला पाहिजे. 44,000 प्रश्न प्लस आहे याच्यामध्ये. याच्यामध्ये वाचायची पद्धत कशी आहे, हे पुस्तक तुम्ही किती कमी वेळात कसं वाचलं पाहिजे आणि याची ॲक्युरेसी काय असेल हे तुम्हाला मी नेक्स्ट टॉपिक स्पेशल घेऊयाचा आणि सांगल. आणि हे पुस्तक वाचण्याची एक पद्धत आहे, त्या पद्धतीने जर पुस्तक वाचलं, पुस्तक फार मोठं आहे पण हे पुस्तक मोठं नाही आहे, लक्षात घ्या. म्हणजे 44,000 प्रश्न वाचल्यानंतरही मित्र व पूर्ण 100 प्रश्न याच्यामधले येईल की नाही याची काही काही नाही आहे, शाश्वती नाही आहे, कोणती गॅरंटी नाही आहे, कारण रोज शेवटी नॉलेज बदलत चाललेलं आहे. त्याच्यामुळं हा जो सामान्य ज्ञानाचा जो पार्ट आहे ना हा फार मोठा आहे. मग जर आता मला सांगा, जवळपास 7 ते 8 सब्जेक्ट, 7 ते 8 विषय आहेत टोटल. त्या 7 ते 8 विषय मिळून एक सब्जेक्ट बनतो सामान्य ज्ञान, जो 25, 30, 35, 40, 50 मार्काचाही असू शकतो, बरोबर आहे. पण हे जे 3 विषय आहेत, मराठी बाळासाहेब शिंदे सरांचा आहे, गणित कोकिळा प्रकाशन नितीन महाले सरांचा आहे, नंतर बुद्धिमत्ता अनिल अंकलगीचा आहे. मग मला सांगा, <clears throat> जर तुम्ही याचं व्यवस्थित जर विश्लेषण केलं आणि बारकाईने जर थोडासा विचार केला तर आपण नक्कीच या मराठीमध्ये, गणितामध्ये आणि बुद्धिमत्तेमध्ये आउट ऑफ मार्क्स घेऊ शकतो, लक्षात घ्या. मग आता मराठीमध्ये शिंदे सरांचं पुस्तक असेल तर त्याचे 2 पार्ट करायचे. आता हे 2 पार्ट कोणते, त्या कोणत्या 2 पार्टने तुम्हाला पुस्तक वाचावं लागेल हे तुम्हाला मी नेक्स्ट पिरियडला सांगेल. पण एक ओझरती नजर, ज्याला आपण काय म्हणतो, <coughs> लक्षात घ्या, उडत उडत केलेलं वाचन जे असते, आपण आता साहजिक आहे मराठी बोलत आहोत, आपण सगळे मराठीचे विद्यार्थी आहोत, हरकत नाही मराठी बोलायला. तर उडत उडत केलेलं जे वाचन आहे त्या वाचनानुसार आपण काय करू, तर या बाळासाहेब शिंदे सरांच्या मराठी ग्रामर या मराठी व्याकरण या पुस्तकाचे 2 पार्ट करू. पहिलं असलं पाहिजे ग्रामर, लक्षात घ्या, पहिलं काय असलं पाहिजे, पहिलं ग्रामर असलं पाहिजे, ग्रामर, आणि दुसरं पाहिजे शब्दसंग्रह. आणि आपण तो 2 प्रकारे दोन्ही साईडनं ते पुस्तक वाचत आहोत. एक पार्ट जर आपण ग्रामरचा वाचला, व्याकरणाचा, तर दुसरा पार्ट आपण शब्दाचा वाचू. तर या प्रकारे आपण शब्द ग्रामर, शब्द ग्रामर या प्रकारे आपण मराठी वाचणार आहोत, लक्षात घ्या. मराठी ग्रामरचे काही बेसिक, ज्याला मायबाप पॉईंट म्हणतात, ज्याला आत्मा म्हणतात मराठी ग्रामरचा, की मराठी ग्रामरचे 100% चुकणारे पॉईंट कोणते, बघा पेपरला येणारे म्हणजे विकणारे आणि चुकणारे असे मराठी ग्रामरचे कोणते पॉईंट आहेत, मराठी ग्रामरच्या कोणत्या पॉईंटवर तुम्ही लक्ष दिलं पाहिजे, तर त्या पॉईंटची नावं, ते वाचायची पद्धत, ते लक्षात ठेवायची पद्धत, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला नक्कीच समोरच्या व्हिडिओमध्ये एक एक करून तुम्हाला सांगेल, बरोबर. तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, जर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 95 जर तुम्हाला स्कोर क्रॉस करायचा असेल, त्याच्या पलीकडेही जायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, तर सगळ्यात पहिले तुम्हाला सांगितली पुस्तकांची यादी. अजूनही वेळ गेलेली नाही मित्र हो, अजून 3-3.5 महिने शिल्लक आहे आपल्याकडे. आपण सहज पुस्तकं आणून, I think मला असं वाटते तुमच्याकडे पुस्तक असतीलही कदाचित, पण तुम्ही त्या पुस्तकाला इतक्या गांभीर्याने लक्ष दिलं नसेल. मुलं काय करतात, मार्केटला जी पुस्तकं आली आहेत ते पुस्तकं चारतात वारंवार आणि नवीन नवीन पुस्तकांकडे प्रभावित होतात. कारण काय असते की कोण्या पुस्तकाचा कव्हर पेज फार इम्प्रेसिव्ह केलेलं असते, कोणत्या पुस्तकाचं पेज जे असते आतमध्ये जाळं असते, त्याच्यामुळे काय होते ते पुस्तक वाचायला आपल्याला आवडते. पण असं काही करू नका. आपल्याला मी सांगितलं एकदम शॉर्टकट आहे, सरळ सरळ, बरोबर आहे की नाही. हा आपल्या यशाचा मूलमंत्र, यशाचा मूलमंत्र आहे, सरळ सरळ 3 अक्षर नाव आहे, सरळ सरळ. मग कोणता यश आपलं, तर मराठीमध्ये बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक नाम, हा समजा आपण एक पाठ वाचला नाम, तर त्या नामाच्या मागं लगेच सरांनी काय केलं आहे, त्याचे सरावाची उदाहरणं घेतली आहेत आणि 100% पूर्ण पेपर, पोलीस भरतीचा पूर्णच्या पूर्ण पेपर, अख्खा पेपर हा बाळासाहेब शिंदे सरांच्या पुस्तकामधूनच येतो. हे तितकंच खरं आहे, बरोबर. त्यामुळं त्याला काही <clears throat> तुम्ही जास्त टेन्शन घेऊ नका, एक पुस्तक हेरून घ्या, बरोबर आहे. आणि आपला क्लास सुरू आहेच, ऑनलाईन पण सुरू होईलच, ॲपवर पण व्हिडिओ जातीलच. त्यामुळं ज्या लोकांना पुस्तक असल्यानंतरही काही गोष्टी समजत नाही त्यासाठी क्लास आहेच. क्लासची नवीन बॅच सुरू झालेली आहेत, 4 बॅचेस सुरू आहेत. एक बॅच पुन्हा या 25 मेपासून दुपारी सुरू होईल, ते सुपर 60 नावाची बॅच असेल. त्या बॅचमध्ये त्या बॅचचं एक नवीन उपक्रम सुरू केला आहे मी, हरॅसमेंट नावाची बॅच आहे. त्यामध्ये 8 घंटे बॅच राहील, 2 घंटे बॅच राहील आणि 6 घंटे त्या विद्यार्थ्याला त्या क्लासमध्ये बसून ठेवून त्याला वैयक्तिक लक्ष देऊन 6 घंटे त्याच्यापासून पाठांतर केल्या जाईल. त्या 6 घंट्यामध्ये बघा, त्या 6 घंट्यामध्ये चुकूनही <clears throat> लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, त्या 6 घंट्यामध्ये चुकूनही तुम्हाला मोबाईल यूज करता येणार नाही. ही गोष्ट तितकीच महत्त्वाची आहे, मोबाईल यूज करता येणार नाही. बघा ही बॅच आहे आपली, या बॅचचं वैशिष्ट्य बघा, बघा या बॅचचं वैशिष्ट्य बघा काय आहे. हां लक्षात घ्या, हे बघा, हे आपलं बॅनर आहे.
लक्षात घ्या, ही तुम्हाला सिरीज दिसत आहे, एकदम ते क्लीन दिसत नाही आहे बहुतेक, बरोबर आहे. बघा, ही आपली बॅच आहे, ठीक आहे. आणि ही जी बॅच आहे, ओके, ही जी बॅच आहे आपली, लक्षात घ्या, तर ही सुपर 60 नावाची बॅच आहे. लक्षात घ्या, या बॅचचं वैशिष्ट्य काय आहे, तर सुपर 60 नावाची बॅच आहे. ओके, <coughs> पहा, तर यामध्ये काय आहे, तर अमरावती नगरीत गरजू विद्यार्थ्यांसाठी पहिल्यांदाच ही बॅच सुरू करणार आहे मी. कारण खूप लोकांचा आग्रह होता, खूप विद्यार्थ्यांचा आग्रह होता की सर आम्ही जॉब करतो, आम्ही एकदा आता आयुष्यात एकदा पैसे खर्च करायला तयार आहोत, पण असं काहीतरी असलं पाहिजे की आम्ही 24 तास तुमच्याजवळ असलो पाहिजे आणि आम्हाला तुमच्याकडून शिकता आलं पाहिजे भरभरून. घरी अभ्यास होत नाही, घरी अभ्यास करायची इच्छा होत नाही, मित्रमंडळी असतो. मग त्यामुळे मी काय केलं, तर एक सुपर 60 नावाची बॅच सुरू करणार आहे 25 मेपासून. त्या बॅचचं वैशिष्ट्य बघा काय आहे, लक्षात घ्या. त्या बॅचचं जे वैशिष्ट्य आहे ते वैशिष्ट्य आहे की 8 तासाची बॅच आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बॅच राहील 8 तासांची, हे फार महत्त्वाचं आहे. ओके, नंतर बघा वैशिष्ट्य काय याच्यामध्ये, लक्षात घ्या. बघा इकडे याचं वैशिष्ट्य बघा काय आहे, तर सकाळी 10 ते 6 हा टायमिंग राहील बॅचचा. सकाळी 10 वाजता विद्यार्थी येईल, तो टिफिन घेऊन येईल या ठिकाणी. तो आल्यानंतर इथंच क्लासवर बसेल, इथंच जेवण करेल, इथंच त्याचा मोबाईल स्विच ऑफ होईल. तेवढ्या वेळपर्यंत मी आणि माझ्या संबंधित काही शिक्षक वर्ग आहेत, 3 शिक्षकांची नियुक्ती केलेली आहे. ते शिक्षक फक्त तुमच्या पाठांतरावर लक्ष देईल. मी जो होमवर्क देईल तो होमवर्क दिवसभर करून घेतला जाईल आणि हे सगळं करून त्याला तयार केलं जाईल येणाऱ्या या ऑगस्ट महिन्याच्या पोलीस भरतीसाठी. म्हणजे हजारो नाही लाखो लोकांच्या गर्दीमध्ये आपल्या क्लासचा हा वर्दीत दिसला पाहिजे, हे मात्र महत्त्वाचं आणि निश्चित. नंतर आहे 2 तास बॅच आणि 6 तास अभ्यास करून घेतला जाईल, हे फार महत्त्वाचं आहे. नंतर आहे दररोज झालेल्या अभ्यासावर सराव केला जाईल, हे पण तितकंच महत्त्वाचं आहे. नंतर आहे वैयक्तिक साप्ताहिक सराव पेपर राहील. बघा, वैयक्तिक साप्ताहिक सराव पेपर राहील, त्याला साप्ताहिक काय राहील, पेपर दिला जाईल. नंतर आहे प्रत्येक विद्यार्थ्यावर वैयक्तिक लक्ष आणि सराव करून घेतला जाईल. प्रत्येक विद्यार्थ्याकडे जाऊन त्याची कुठल्या विषयामध्ये रुची आहे किंवा कुठल्या विषयामध्ये त्याचा घोडा अडला आहे सरळ सरळ, बरोबर आहे की नाही, त्याला कुठला विषय जमत नाही, मग त्या विषयावर भर देऊन त्याला तेवढं शिकवल्या जाईल. टोटल 8 घंटे त्याच्या अब तुम्हारे हवाले वतन साथी हो असा कार्यक्रम राहील तो. नंतर बघा काय आहे, अभ्यास करताना लेखी परीक्षेत स्कोर विशेष भर दिला जाईल. म्हणजे अभ्यास करताना फक्त अभ्यास करून नाही, म्हणजे एक म्हण आहे खूप सुंदर आहे की नाही, की जन्मी आला हेला आणि पाणी वाहून मेला, बरोबर आहे की नाही, एक म्हण आहे, जन्मी आला हेला आणि पाणी वाहून मेला. तर पाणी वाहून मेला पाहिजे नाही. अभ्यास करून राहिलो तर अभ्यास कुठं करून राहिलो, काऊन करून राहिलो, का करून राहिलो, किती करून राहिलो, अभ्यास केला किती आणि अभ्यास भेटला किती, याचं ज्याला मूर्तिमंत विश्लेषण करता येईल तो झाला विद्यार्थी. लक्षात घ्या काय म्हटलं मी. म्हणून तुम्हाला फक्त अभ्यास किती तास करून राहिले यापेक्षा अभ्यास किती करून राहिले आणि झाला किती याला जास्त महत्त्व आहे.
झालं. आणि नंतर आहे 8 तासासाठी मोबाईल बंद केल्या जाईल. हे आपलं वैशिष्ट्य आहे की 8 तास बघा आता मुलांना सवय पडली आहे, एखादा बॉकनं बोटं कोणत्या बा तुम्ही ज्या गाडीत बसते ते रील्स लावल्या एकदा त्यांना रूममध्ये, ज्या गाडीत बसते तो काय करते त्याच गाडीतून उतरते. म्हणजे हे लक्षात घ्या की तुमचा 8 तास तुम्हाला चांगली सवय लागेल. 8 तासापासून आपण आपल्या मोबाईलपासून काय राहू, दूर राहू. टिफिनसोबत आणणे, इथं जेवण करणे, इथं अभ्यास करणे, या सगळ्या गोष्टी इथं मारून तुमच्यासोबत करून घेतल्या जाईल. आणि तेव्हा कुठं आपण या सुपर 60चे 60 जे आहे टोटली, हे 60 कसे लागतील याचा आपण विचार करू. हे 60च नाही तर क्लासमध्ये भरपूर आहेत, ते सगळे मुलं लागतील याचा आपण विचारच करू. ठीक आहे, तर हे तुम्हाला समजलं पाहिजे. बघा आता लक्षात घ्या. तर असे हे आपली एक बॅच आहे जी चालू होणार आहे. आपण आपल्या विषयाकडे वळू पुन्हा, जास्त वेळ घेणार नाही आता, शेवटचा 1 मिनिट आहे. तुम्हाला जे जे बी विषय सांगितले बघा, पहिले म्हटलं मराठी, मराठीमध्ये पुन्हा सांगतो लास्ट, बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक घेऊन या, उद्यापासून श्री गणेश करा, बरोबर आहे, तुमचा अभ्यास चांगला होईल. बाळासाहेब शिंदे सरांचं मराठी ग्रामर ते 2 प्रकारे वाचायचं, ते कसं वाचायचं काय वाचायचं ते आपण नेक्स्टमध्ये घेऊ. नंतर आहे गणित, मी सांगितलं कोकिळा प्रकाशन, नितीन महाले सरांचं खूप सुंदर पुस्तक आहे, भाषा खूप सुंदर आहे, सूत्र वगैरे फार कमी दिलेले आहेत, खूप चांगल्या प्रकारे लिहून दिलं आहे पुस्तक आणि सराव फार चांगला आहे, म्हणून कोकिळा प्रकाशन पुस्तक घ्यायचं विद्यार्थी मित्रांनो. 3 महिने वेळ आहे, म्हणजे 90 दिवस वेळ आहे, 90 दिवस इमानदारीने करा, आयुष्य 3 महिने चांगलं करा, 3 पिढ्या तुमच्या सुखात बसून खातील हे गॅरंटी आहे, नोकरी भेटली पाहिजे. ओके, तिसरा विषय आपला बुद्धिमत्ता, मी सांगितलं बुद्धिमत्तेसाठी हल्ली तरी महाराष्ट्रामध्ये अनिल अंकलगी सरांसारखं पुस्तक दुसरं नाही आहे, म्हणून तुम्ही ते पुस्तक घेऊन या. चांगलं नाही आहे म्हणजे काय, बाकी पुस्तकं चांगले आहेत असं नाही, त्याचा विपर्यास करू नये शब्दांचा. मेन आहे की या पुस्तकाचं वैशिष्ट्य काय आहे, अचूकता फार चांगली आहे. आणि शेवटचा सामान्य ज्ञान, तुम्हाला मी आताच पुस्तकाचं नाव सांगितलं आहे, 44,000 प्रश्न, तर हे तुम्ही पुस्तक वाचलं पाहिजे. कशा प्रकारे वाचायचं ते नेक्स्ट तुम्हाला पिरियडला सांगेल. ठीक आहे, हे झालं तुमची आजचा विषय आपला, आजचा टॉपिक. जर तुम्ही एवढं केलं विद्यार्थी मित्रांनो तर I promise 95 score तुम्हाला वेळ लागणार नाही, 100% नाही. ओके, बस आपण आज आपला जो विषय होता तो विषय आपण इथं थांबू. काही लोकांना काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता, व्हिडिओ कोणता घ्यायचा तुम्ही मला सांगू शकता, आपण त्या प्रकारे व्हिडिओ घेऊ, बरोबर. नेक्स्ट पिरियड तुम्हाला सांगालच मी की पुस्तक कसं वाचायचं, आणि खरोखर ते पुस्तक फक्त घेऊन फायदा नाही आहे. मी म्हटलं Dr. Ajay Yawale सरांनी पुस्तक घ्या, तुम्ही पुस्तक आणलं, 95 स्कोअर झाला असं बिलकुल नाही आहे. कारण लक्षात ठेवा, शेवटी अभ्यासाला शॉर्टकट नाही आहे, अभ्यासाला पर्याय नाही आहे, मेहनतीला शॉर्टकट नाही आहे. हां, आपण स्मार्ट अभ्यास करू शकतो पण त्याला काही नाही आहे, शॉर्टकट नाही आहे. ठीक आहे, मग इथंच थांबतो. आज मी Dr. Ajay Yawale तुमची एवढं बोलून इथं रजा घेतो. पुन्हा भेटू उद्या याच वेळी आपल्या नवीन विषयावर आपल्या आवडीच्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे संकल्प प्रशासकीय अकॅडमी. तोपर्यंत मी तुमची काय घेतो, रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.